विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आयोजित भीमगीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम नारायण बापूनगर, जेल रोड इथं अत्यंत उत्साही वातावरणात यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध महागायक आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे फेम वैभव खुने, गायिका आम्रपाली पगारे आणि अस्मिता गादेकर यांच्या सुमधुर आवाजानं नागरिकांची मनं जिंकून घेतली. यावेळी भीमगीतांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेचं महत्त्व पटवून देणारी एकापेक्षा एक बुद्ध व भीमगीते सादर झाली. कार्यक्रमाच्या आयोजनानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याला उजाळा दिला आणि प्रत्येक उपस्थितांच्या मनात त्यांचं योगदान अधिक ठळकपणे उमटण्याचा प्रयत्न केला.
आकाश मोजतो आम्ही. 1, 2, 3, 4. टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.
कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून रेल्वे ट्रॅक्शन कर्षण मशीन कारखाना मॅनेजर SD Pagare, MM Mithilesh Kumar, मध्य रेल्वेचे SC/ST असोसिएशनचे झोनल अध्यक्ष मधुकर जाधव, झोनल माजी कार्याध्यक्ष Hemant Jadhav, TV Waghmare, zonal general secretary Mukesh Bhashane, Shailendra Pandit, Girish Kharat, Vijay Borde, NK Sonawane, Hirwale, Nashik road Bhimjayanti समितीचे संयोजक भारत निकम, माजी नगरसेवक संजयजी भालेराव, शेखर भालेराव, राजू पगारे, समीर शेख, पत्रकार रवींद्र जाधव, संतोष पाटील, सुखदेव काळे, संस्थेचे चेअरमन संजय काळे, संजय बोडके, निलेश राऊत, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, माजी नगरसेवक हरीश भाडांगे, ॲडव्होकेट राहुल तुपलोंडे, रोशन आडाव, नितीन चंद्रमोरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं.
भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक प्रकाश जगताप यांनी सामुदायिक त्रिशरण पंचशील घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये रेल्वे ट्रॅक्शन शाखा नाशिक रोड अध्यक्षा सुचित्राताई गांगुर्डे, संघटनेचे माजी झोनल उपाध्यक्ष मिलिंदजी देहाडे, कार्याध्यक्ष अविनाश कटारे, खजिनदार समीर साळवे, सार्वजनिक जयंती महोत्सव समितीचे जयंती अध्यक्ष दीपक धीवर, कार्याध्यक्ष अनिल जगताप, उपाध्यक्ष हरीश जाधव, हेमंत गवई, सुभाष पगारे, खजिनदार अजित अंकुश, सहखजिनदार दिनेश सुरवाडे, वैभव आहिरे, सहसचिव आकाश निकम, अर्जुन इवने, निलेश रोकडे, किरण गांगुर्डे, सचिन शिरसाट, राघव कांबळे, अनिल चोपडे, अरुण बोर्डे, कैलाश अहिरे, संतोष जाधव, सारिका जाधव, शीतल तिरपुडे, पुष्पा खळे, जयश्री बोडके, मनीषा अहिरे, नामदेव सरोदे, वाल्मिक बस्ते यांच्या विशेष परिश्रमांमुळे कार्यक्रम यशस्वी झाला. या प्रसंगी मान्यवरांचा शाल तसंच पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी All India SC ST Railway Association railway traction शाखा प्रणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2025च्या वतीनं शैक्षणिक क्षेत्रामध्ये तसंच सामाजिक कार्याबद्दल IDT educations महाराष्ट्राचे संस्थापक संचालक महेंद्र शेवाळे यांची NBVTच्या सल्लागार समितीवर नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. डॉक्टर संजना प्रताप गांगुर्डे यांनी डॉक्टर पदवी नुकतीच मिळवल्याबद्दल तिचाही सन्मान करण्यात आला. तसंच भीमकन्या महिला मंडळ, तथागत बुद्धविहार महिला मंडळ, मंगलमूर्तीनगर, अभिमन्यू काळे, जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, भारत निकम, संजय भालेराव, हरीश भडांगे, शेखर भालेराव, समीर शेख, पत्रकार रवींद्र जाधव, संतोष पाटील, शरद बोडके, निलेश राऊत या सर्वांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
आज या ठिकाणी नारायण बापू नगर, इंदिरा गांधी पुतळा, जेल रोड, नाशिक रोड या ठिकाणी All India SC ST Railway Employees Association Karsan Machine कारखाना नाशिक रोड च्या वतीनं आयोजित भीमोत्सव, ते विश्ववंदनीय महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आपल्या सर्वांच्या रेल्वे कामगारांच्या वतीनं या ठिकाणी साजरी करण्यात आली. या जयंती महोत्सवामध्ये या जेल रोड परिसरातील विविध भागामधून, विविध क्षेत्रामधून, नाशिक रोड परिसरातील विविध क्षेत्रामधून या ठिकाणी बहुसंख्य भीमसैनिक, शिवसैनिक या ठिकाणी आले होते. या कार्यक्रमाला सर्व लोकांनी या ठिकाणी हजेरी लावली. विशेषतः रेल्वे कामगारांची जी काही उपस्थिती ही अतिशय प्रेक्षणीय होती, लक्षणीय होती. त्यानंतर या संघटनेचे बहुसंख्य पदाधिकारी सोलापूर, मनमाड, नंतर इगतपुरी, भायखळा, परेल, माटुंगा, नागपूर या ठिकाणाहून आमचे कामगार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित झाले होते. त्याबद्दल मी या कार्यक्रमाला ज्यांनी यांनी उपस्थिती दाखवलेली आहे त्यांच्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ही जयंती साजरी करत असताना ही आगळी वेगळी जयंती आम्ही साजरी करतो, मोठ्या उत्साहामध्ये जयंती साजरी करत असतो. मला असं वाटतं ही जयंती कदाचित इंडियन रेल्वेमध्ये एक नंबरची जयंती असं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो, कारण 10 ते 12 हजार लोक या जयंतीला, उत्सवाला साजरे होतात. 2000 खुर्च्यासुद्धा आम्हाला कमी पडलेल्या आहेत आणि म्हणून जयंती ही फक्त रेल्वे कामगारांच्या पैशामधून साजरी होत असते. आम्ही कोणाकडून बाहेरून पैसे घेत नाही.
शैक्षणिक क्षेत्राला महत्त्व देणारं आमचं एक संघटन आहे आणि म्हणून त्या त्या शैक्षणिक क्षेत्राचा सुद्धा आम्ही या ठिकाणी मान सन्मान सन्मान चिन्ह देऊन स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी वैभव खुने आणि आम्रपाली पगारे यांनी आपल्या गीतामधून बाबासाहेब आमच्यापर्यंत पोहोचवलं. बाबासाहेब आम्हाला मानवंदना बाबासाहेबांना या ठिकाणी दिली. हजारो लोकांनी त्याचा सहभाग घेऊन त्याचा आनंदोत्सव साजरा केला, जयंतीचा आनंदोत्सव साजरा केला. यामध्ये आमच्या समितीने मोठं सहकार्य केलेलं आहे. समितीचं योगदान हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून या ठिकाणी जे उपस्थित जे आज जे राहिलेले आहेत, जे काही बहुसंख्य भीमसैनिक, बौद्ध उपासक उपासिका, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, MSCBचे पदाधिकारी, यानंतर सर्व संघटनांचे पदाधिकारी, इंडिया सिक्युरिटी प्रेसचे सर्व पदाधिकारी यांनी सुद्धा या ठिकाणी हजेरी लावून आमच्या या जयंती उत्सवाला सहभाग घेतला. पोलीस प्रशासनाने सुद्धा या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो. त्यांनी आम्हाला जास्तीत जास्त कार्यक्रम करून देण्याचा जो काही सहभाग दिला, त्यांचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पत्रकार व्यक्तींचा आभार व्यक्त करतो. ज्या ठिकाणी ही लाईटिंग डेकोरेशन ज्यांनी केलेलं आहे त्यांचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो व सर्व समितीचे पुन्हा एकदम आभार व्यक्त करून, पत्रकार बंधूचा सुद्धा आभार व्यक्त करून आपणा सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम शांततेने या ठिकाणी पार पडला, त्याबद्दल आपणा सर्वांचे या ठिकाणी जाहीर आभार. धन्यवाद. जय भीम.
आज All India SC ST Railway Employees Association कर्षण मशीन कारखाना नाशिक रोडच्या वतीने सार्वजनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त जो भीम उत्सव साजरा करण्यात आला, त्या सर्व भीम उत्सवामध्ये जे कर्षण मशीन कारखान्याचे जे आमचे पदाधिकारी आहेत, सर्व कार्यकारिणी आहे, सर्व महिला अधिकारी, सर्वांचे मी खूप खूप आभार मानते. त्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. त्याचप्रमाणे सर्व जे डेकोरेशन केलेलं आहे, साऊंड सिस्टीम, आमचे महागायक वैभव खुने, त्यानंतर आम्रपाली पगारे महागायिका यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे त्यांच्या उत्कृष्ट गाण्यानी. त्यांचे मी खूप खूप आभार मानते. तसेच सर्व कार्यकारिणीचे आभार मानते. जय भीम.
सगळ्याला जय भीम. हा कार्यक्रम जर सगळ्यांनी मिळून मिसळून एकत्र आणला, शांततेने पार पडला. सगळ्याचे हार्दिक मी आभार मानतो आणि सगळे आमचे जे मित्रमंडळी आहे त्याला मी धन्यवाद देतो.
या कार्यक्रमात जेल रोड, नाशिक रोड परिसरातील नागरिक, रेल्वे कर्मचारी वर्ग, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी भीमगीतांवर एकच ठेका धरला.
या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन SC/ST असोसिएशनचे झोनल माजी उपाध्यक्ष तसंच कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक मिलिंद देहाडे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन संयोजक संघटनेच्या अध्यक्षा सुचित्रा प्रताप गांगुर्डे यांनी मानले. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.